दीदी. बोल इकडून.
आणि मी लावतो.
नाही. कमेंट करा सगळ्यांनी पटकन पटकन, लवकर लवकर.
कुत्ते मैंने मसूर टूट गया, उसको दौड़ कर मुझे तो मैंने मसूर टूट गई है यहाँ अंदर वीडियो देख रहा है, दे मुझे साले कुत्ते कमीने. हाँ बस आपकी मसूर नहीं रहती भैया. दीदी आता काय?
नमस्कार व माय माधव दादा, नमस्कार नमस्कार. झालं का जेवण माधव दादा? जेवण झालं का? आलो मी. या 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 या. जेवण गिवण करून आले? जेवण करून आले का नाही? मी एक नंबर आलो. हम्म एक नंबर आले, एक नंबर. सगळ्यात पहिले आले आज माधव दादा. बाकीचे कुठे हरपले? या रे बा सगळे ना आता आत्ताच आलो घरी वाटप करून. हाव का? बरं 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 बरं. जेवण नाही केलं मग अजून? जेवण तर बाकीच अशीन अजून मग. काय करू राहिली दिदे?
जेवण बाकी आहे पण सोयगाव जा लागते अर्जंट. आता काय जा लागते सोयगावले? आता काय आहे सोयगाव? लाईक डन करा. बाकीचे कुठे हरवले आज? अरे बोला रे पोट्टे हो.
मम्मा आता साडी घालून राहिली.
तहसीलदार हो का? नोटिफिकेशन काय येत नाही बाई तुझी, मला सर्च करावं लागते आणि मग येते.
मम्मा काय साडी घालून राहिली.
हो ना, काय झालं काय माहिती, नोटिफिकेशनच जाऊन नाही राहिलं.
मम्मा दीदी काय साडी घालून राहिली.
काय प्रॉब्लेम झाला माधव दादा, तुम्हाला आलतं का नोटिफिकेशन? काय झालं, काय प्रॉब्लेम? काहून हसू राहिली व मावशी? माधव दादा आलेत ना हो माय मावशी, काहून हसत व माय मावशी तू? नोटिफिकेशनच नाही येऊ राहिलं, काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. काय झालं व बिचारे तुझ्या लाईव्हला? नाही तर पहिल्यांदाच येते तुझी लाईव्ह. हो ना. ओ my Alka आली. तुम्हाला आलतं का माधव दादा नोटिफिकेशन? तुम्हाला आलतं का माधव दादा नोटिफिकेशन? अरे बापरे, माधव दादा तर कलामाच खाऊन राहिले नुसत्या कलामा. अलका मावशी आली म्हणून एवढ्या कलामा खाऊ राहिले का हो माधव दादा? माधव दादाचा मला काय करायला लागते ग?
ओ फिक्सर,
नाही ना हो माय मावशी, तसं नाही म्हणून राहील ना मी. माधव दादाला आला का विचारू राहील ना नोटिफिकेशन. माधव दादा तुम्हाला नोटिफिकेशन आलं का ते विचारू राहील ना मी.
ओ फिक्सर,
तुला काय कर लागते माय मावशी? माधव दादाचं काहीच नाही कर लागत, बरोबर आहे.
ओ गोल
तुला नाही काय करायचं माधव दादाचं. हो मले आली होती नोटिफिकेशन. माधव दादाले पाय कशी गेली मावशी. माधव दादाचा नवीन मोबाईल आहे ना म्हणून गेली ती. तू नवीन मोबाईल घेऊ मावशी, मग पाय कशी नोटिफिकेशन येते तुले. अरे लाईक डन करा बे. लाईक एकही नाही दिसू राहिलं मला. लाईक एक एक बी नाही दिसू राहिलं मला लाईक. बापू कुठे आहेत काय माहिती, कुठे गेले तर मलाही माहित नाही, सांगून नाही गेले ना काही नाही न काही नाही. अहो माय लाईक केलं पण काहून आलं नाही मग अजून काय माहिती काहून नाही. मी केलं लाईक, मग मला तर दिसूनच नाही राहिलं लाईक. पहिलीच नाही केलं मी लाईक घेत बाई, नवीन मोबाईल आत्ताच घेतला मी नवीन. हो का, बरं बरं बाय अलका मावशी. मग मला काहून नाही दिसू राहिलं लाईक? तुम्हाला दिसू राहिलं का सगळ्याले सांगा. काय लाईकचं बंद करून टाकलं काय हो माय यूट्यूबनं माय?
यूट्यूबनं बंद केलं वाटते बाई माया चॅनल. यूट्यूबनं डायरेक्ट माझ्या चॅनलच बंद करून टाकलं. सांग माय, आता कसं करू व माय मी? यूट्यूबनं चॅनल बंद करून टाकलं माया. या रे सगळे जण, कुठं हरपले हो बापा हो, या ना लवकर लवकर. आज लवकर चालू केली म्हणून येत नाही, तर मग म्हणते लवकर चालू नाही करत, आणि लवकर चालू केली की येत नाहीत.
औषध उघडले ना, औषध उघडले ना, औष उघडलं सगळं वर मारून आता आता वाटलं
व्हिडिओला लाईक करत नाही ना माझ्या लाईव्हला येत नाही आणि मी येतो एका परी तुझ्या लाईव्हला संध्याकाळी येतो, दुपारी येतो.
आता दादा कसं वाटलं म्हणजे
हो ना माय अलका मावशी, करत असतो ना तुझ्या व्हिडिओला लाईक.
बस
जेवण झालं का ताई? हो झालं ना माधव दादा, जेवण झालं माय.
आता
आलू वांग्याची भाजी होती आज. आलू वांग, आलू वांग. मी लाईक केलेला आलं व माय शुभांगी. एकच दिसू राहिलं एक लाईक.
काय बोलून गेलं
अलका मावशी, एकच दिसू राहिलं. दादू,
काय काय ढणारी टक्कर मारे काय वा कावर टक्कर मारे
लाईक डन करा रे सगळ्यांनी, पट्टे हो कमेंट करा रे. शुभम दादा हाय, जेवण झालं काय? हो शुभम दादा, तुमचं झालंय का जेवण? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल.
असं
धन्यवाद धन्यवाद. तुमचं झालंय का हो शुभम दादा जेवण?
मम्मी पाठव वापिस इकडे बघ
असंच असते माय, याच्यावर तर कोणीच येत नाही व. हो ना माय.
ते तिकडे
समीर दादा, कांताबाई झोपली आहे अ, अशी घेऊन ताई, उशी घेऊन. अरे बापरे समीर दादा, खरंच काय? कांताबाई झोपली उशी घेऊन.
उद्या बा
अरे देवा देवा. समीर दादा, तुमचं जेवण झालं का सांगा. हो जेवण झाले. हो शुभम दादा, बरं मी जातो. बरं बरं माधव दादा, या या. ना काय नाही करत कमेंट केली, लाईक करत जाना मग ओळखू येते. बरं बरं बरं, करत जाईल करत जाईल. मी करत असतो ना हो माय, पण कमेंट करायचंच लक्ष राहत नाही हो माय. अलका मावशी, मले कमेंटच जात नाही कधी कधी तुझ्या व्हिडिओले हो माय. काय सांगू तुले. दोन दिसू राहिले हो माय, मले बी दोन दिसू राहिले आता लाईक. मी दिसू राहिली का अलका मावशी आज क्लिअर?
बाकीचे कुठं हरवले येणारे बापा हो? निरा येतच नाही. मी बंदच करून टाकत जाईन बाई, लाईव्हच नाही घेत जाईन बाई आता. हट माय. माधव दादा म्हणता, माधव दादा काय म्हणतात व जातो म्हणून मी बोलत नाही म्हणून काय त्यांच्यासोबत बोलतच नाही, कारण ते माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करत नाही. माझी I D सांग ना त्यांच्या आणि लाईक कमेंट करायला लाव माझ्या व्हिडिओला. बरं बरं अलका मावशी, नाही हो माय तशानं नाही. दिसती नटले काय सांगू तुला आता, दिसती नसले काय सांगू तुला आता. माधव दादा राम राम. बंद नाही करायचा कोणाला कंटाळून. बंद नाही करत ना माय. प्लॅस्टिकचा बॉल कोण खेळत आहे पाठीमाग? पोरग होय ना, हे ऐकूनच नाही राहिलं. तुला फटके देऊ काय रे ठेवून तिकडे तिकडच्या रूम मध्ये खेळ. ऐकूनच नाही राहिला तो, बॉलच खेळू राहिला नुसता. जेवण झालं का माधव दादा? हरी पाटील म्हणतेत. लाईक डन करा रे, तीनच लाईक झाले. पटकन पटकन लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. एकशे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप आहे. मेंबरशिप घ्यायला विसरू नका कोणीही. आणि कमेंट बी करा पट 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 पट. जेवण करून आले नाही काय नुसतं टुकूमुकू टुकूमुकू माय तोंड पाहतेत माय, पण कमेंट नाहीत करत. हट्ट माय बाई, कमेंट नाहीत करत. त्याचं वय आहे खेळाचं. हम्म लहान आहे तो सध्या. अशी भेटले का? आता तीन लाईक दिसू राहिले हो ना अलका मावशी. लाईक डन करा रे बा सगळेन.
आता तीन लाईक <laughs> दे.
बस झालं आता, देतच नाही, बॉलच देत नाही. विठ्ठल दादा लाईक केलं, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल दादा. आता जर मुलाला काय दाबात ठेवलं तर म्हातारपणी आपल्याला मुलं दाबात ठेवतात. <laughs> ते तर आहेच मग. आताचे मुलं दबावात राहतात का? कोणाचे राहतात सांगा बरं? कोणाचेच नाहीत राहत दबावात आत्ताची मुलं, अजिबात नाहीत. आपल्याला शिकवतात ते, आपण त्याला शिकवायला जाणं, ते आपल्याला शिकवतात. अशी गोष्ट आहे. तुमचे गेले ते दिवस, तेच आठवणी खेळायच्या. हम्म गेले ते दिवस, राहिले ते आठवणी लहानपणच्या. असं असते ते, लहानपणच्या आठवणी राहतात फक्त. लहानपणच चांगलं असते, पण मोठं पण काय कामाचं नाही, लहानपणच चांगलं असते.
ऑफी
अरे लाईक डन करा, पटपट बोला सगळे ना. जेवण करून आले नाही का? स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा.
ऑफी थोडीशी आपसी
चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन पटकन लाईक करत चला, कमेंट करत चला पटापट.
सॉरी थोडीशी जमीन.
बाबा बाबा क्या बाबा ही बोल रहा हूँ मैं. हम बाबा बाबा उनकी झेल रहा हूँ मैं. वो देखो तरंग बाबा.
बोला रे बा. पंधरा वर्षापर्यंत आनंदी आनंद असतो माणूस, बरोबर. पंधरा वर्षानंतर काय खरं नाही. पंधरा वर्षानंतर बसा हे करा ते करा. संतर गुल्ल्या दादा म्हणतेत मी आलो रे बा, थोडा उशीर झाला, सॉरी. कुठं गेलते हो संतर गुल्ल्या दादा एवढ्या वेळचे? कोणीच नाही येऊ राहिलं लाईव्हले, कुठे हरपले काय माहिती सगळेजण. संतर गुल्ल्या दादा जेवण झालं का तुमचं?
उठा
आणि इकडे
देना.
जेवण झालं का हा संतर गुल्ल्या दादा? आज केले कलर बाज दिसू राहिलं. आज केले कलर बाज दिसू राहिलं. कलर बाज दिसू राहिलं काय? आज कलर बाज दिसत आहे. अलकाजी वा मस्त. अलका मावशी आज कलर बाज दिसू राहिलं काय? अनिल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हले. झालं का जेवण वगैरे सांगा पटकन. स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा पटकन. झालं जेवण माझं ताई. हाव का हो माय? काय जेवले बाप्पा संतर गुल्ल्या दादा? आलूचं फतफद जेवलं. कसं असते हो माय, कसं असते ते आलूचं फतफद? मला माहीतच नाही माय आलूचं फतफद कसं असते तर. संतर गुल्ल्या दादा लाईक डन करा सगळ्यांनी पटकन पटकन. सातच लाईक झालेला आहे. अनिल कोण मूर्ख आहे? तोच मूर्ख अशीन मला असं वाटते.
अनिल पाटील बघ तुला काय म्हणते, मूर्ख दिसत आहे, दिसत आहे भुरकट. मूर्ख काऊन म्हटलं रे मग अनिल पाटील? पहिले भुरकट म्हणून राहिला. अनिल पाटील असणार रे तू. मूर्ख काऊन म्हटलं पहिले रे? अहो आता सात दिसत आहे व लाईक.
आई
हम्म सात सात. अनिल भाऊ हा छान लाईव्ह आहे. संतरगुल्ल्या दादा म्हणतात, संतरगुल्ल्या दादा म्हणतात मूर्ख आहे.
संतर दादा बोलतात मूर्ख आहे पोरगं. कोणता काय केलं?
उन्हाळा कसा आहे चालू तिकडे बापा? लयच ऊन आहे. ताई भुरक काय भुरकस बोलायचं होतं, टाईप होत नाही आहे, सॉरी. बरं बरं, काही हरकत नाही. तेच म्हटलं ना, तुम्ही चांगलं बोलत असता बाप्पा, एकदमच मूर्ख कसं काय म्हटलं. तुझ्या डोळ्यात सारे जग दिसाओ, दोस्त बन जाओ, तुम्हें याद करते हैं, कसम याद करते हैं हमारे दिल में. ओके ओके तुषार भाऊ, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईक डन करा. नवीन मोबाईल घे, निरा पुसत दिसत आहे. हट्ट माय, फेकून देऊ काय माय मोबाईल? निरा पुसत दिसत आहे म्हणते. ते हरिभाऊ देत नाही ना मला नवीन मोबाईल घेऊन, तेच तर प्रॉब्लेम आहे माय. हरिभाऊ मला मोबाईल घेऊन देत नाही ना. आता कसं दिसत आहे सांगा. नवीन मोबाईल घेऊन देत नाही ना हो माय, मोबाईलच नाही माझ्याजवळ, मग काय करू? लाईक करा रे बाप हो. नुसते पाहू राहिले किती वेळचे, काही खरं नाही आज लाईव्हचं दिसू राहिलं मला. बोर होऊन राहिला सगळा लाईव्ह. लाईव्ह बंद करतो आणि डबल चालू करतो मी आता. बंद करून डबल चालू करतो लाईव्ह.